I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. विसरवाडीत दोन व्यापारींमध्ये सिनेस्टाईल मारहाण. विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापाऱ्यांमध्ये सिनेस्टाईल तुफान हाणामारीमुळे एक जबर जखमी झालेल्याची घटना घडली असून सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. पोलीस सूत्रांकडून माहिती अशी की स्वप्नील परमेश्वर अग्रवाल राहणार विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल राहणार विसरवाडी यांना घ्यायची होती. याचा राग त्यांच्या मनात होता. दुपारी बारा तीस वाजता स्वप्नील अग्रवाल मस्जिद रस्त्यावरून घरी जात असताना संदीप सुभाष अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याची कॉलर धरून हातापायांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर नाकावर मारहाण करून जखमी केले आहे. मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, हातातील ब्रेसलेट तुटून पडून नुकसान झाले आहे. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सदरची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करत आहेत. I N D T V न्यूजसाठी विसरवाडीहून रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.